दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
या प्रकरणातील फिर्यादी लिंबूबाई संतोष विटकर, वय वर्ष पस्तीस, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी, वीर तपस्वी शाळेसमोर, भवानीपेठ, सोलापूर यांचा मुलगा मयत नागेश संतोष विटकर, वय वर्ष वीस, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी, वीर तपस्वी शाळेसमोर, भवानीपेठ या ठिकाणी आरोपी अभिषेक अंबादास बंदपट्टे, राहणार जुना घरकुल आणि अविनाश अंबादास बंदपट्टे, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी, वीर तपस्वी शाळेसमोर, भवानीपेठ, सोलापूर यांनी फिर्यादी लिंबूबाई विटकर यांचा मुलगा नागेश विटकर याला आरोपी अभिषेक अंबादास बनपट्टे यांची पत्नी लक्ष्मी यास आरोपी क्रमांक एक अभिषेक अंबादास बनपट्टे याला दारूचं व्यसन आहे, तो जुगार मटका खेळतो, बाईचं लपडं करतो असं सांगितल्याचा राग मनात धरून रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरोपी अभिषेक बंदपट्टे यांनी मयत नागेश याला हातोडी आणि लाकडी दांडक्यानं त्याच्या तोंडावर जबर मारहाण करून जखमी केलं. तसंच उजव्या पायावर, छातीवर, पाठीवर मारहाण केली. यामध्ये आरोपी क्रमांक दोन अविनाश बंदपट्टे यांनी देखील हातानं लाथा बुख्यानं मारहाण करून नागेश यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारलं. म्हणून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये मयत नागेश विटकर यांची आई लिंबूबाई संतोष विटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासंबंधी पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण हे पाहत आहेत. दरम्यान या घटनेसंदर्भात अधिक माहिती विटकर यांच्या कुटुंबियांच्या वतीनं देण्यात आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.